गुड मॉर्निंग तुम्हाला. माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपलं चाललं होतं, केस पेपर काढला होता. केस पेपर 5 रुपयाचा आणि 5 रुपये यायला आणि 5 रुपये जायला. हे अशा संकटातून माझी मुलं मी वाचवल्या. तर आजारी नेहमी पडायची, तर त्याचा सपोर्ट कधी नसायचा. असायचा तर म्हणजे नाही का, हां मुलं आहेत माझी म्हणून असं थोडाफार, पण जास्त काय नाही. पण मी मुलांचं मी स्वतः काय सगळं काय बघितलं, त्यांचं शिक्षण, खाणं पिणं सगळं काय मी स्वतः बघितलेलं आहे. मी कामाला जायची आणि तो पण द्यायचा, असं काय नाही आहे की म्हणजे तो थोडंफार द्यायचा असं नाही, पण ती जास्त बायांमध्ये पैसा खूप त्यांनी उडवला आणि आत्ता पण बायांमध्येच. फ्रेंड, इतकं वाईट परिस्थिती माझ्यावर काढली मी की त्याच्यामुळं, माझ्या नवऱ्यामुळं, माझ्या नवऱ्यावर इतकं प्रेम होतं की माझ्या नवऱ्यामुळं मी वेडी झाली. मी रस्त्यावरची माणसं आणून घरात बसवायची की माझाच नवरा आहे म्हणून, की त्यांनी कुठं नाही जावं म्हणून. तर आणि परत मी औषध घेतलं. मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की त्यांनी की त्याच्यासाठी मी औषध घेतलं, मी वेडी झाली. परत मी कुठं मोर्या हॉस्पिटलमध्ये माझ्या सासऱ्यांनी मला तिथं नेलं, माझ्या डोक्याचं CT scan केलं. त्या डॉक्टरांनी सांगितलं की ह्या बाईच्या डोक्यावर जास्त प्रेशर झाला, थोडा तरी वाढला ना तरी ही बाई पूर्णपणे वेडी होईल. मग तेव्हापासून मला गोळ्या औषधं सगळी चालू झाली. मग मी व्यवस्थित झाली, चांगली झाली आणि मी माझ्या मुलांपाशी चांगला. त्यातमध्ये माझी स्नेहा आजारी पडली. मग मी तो सपोर्ट करत नव्हता. माझी स्नेहा आजारी पडली, 4 वर्ष आजारी होती ती. तर मी इथून मुंबईला जायची, कारण की ससूनच्या डॉक्टरांनी तिच्याकडे लक्ष नाही दिलं, तिला जास्त झालं. तर मी ससूनला मी 2 वर्ष घातले, 1 वर्ष केम हॉस्पिटलला मुंबईला. मी कधी मुंबई ही पाहिलीच नव्हती माझ्या लाईफमध्ये, मी कधी मुंबई नव्हती पाहिली. पण माझी मुलगी आणि मी कधी रविवारचं रात्रीच्या 12 वाजता ट्रेनने जायचो आणि सकाळी तिथं पहाटे पहाटे 4 वाजता मी नंबर लावायची दादरच्या हां दादरला केम हॉस्पिटलला. आणि तेव्हा मग माझं फिरून फिरून नंबर माझा यायचा किती 10 वाजता. आणि तिथून पुढं मग ह्या डॉक्टरकडे जा, त्या डॉक्टरकडे जा, त्या डॉक्टरकडे जा, मला 4 वाजत. आणि 4च्या नंतर मग मी काय दादरच्या इथं त्या रेल्वे स्टेशनला तिथून मग बसून मग पुण्याला मला इथे यायला कमीत कमी रात्रीच्या मला 7, 8, 9 वाजायच्याच. मग नंतर स्नेहा उद्या सकाळ परत तिकडं जायची, कुठं कॉलेजला, शाळेला. तेव्हा शाळेला होती माझी स्नेहा, तेव्हा 8वी 9वीला होती शाळेला. तर ही मी परिस्थिती. पण तो माझ्यासोबत माझ्या मुलीच्या आणि माझ्या पाठीमागं नाही आला की माझी मुलगी, माझी बायको जाती एकटी एवढ्या लांब. नाही, नाहीच फ्रेंड, ती नाही आला. कारण की त्याला त्याच्या लाईफमध्ये ना फक्त त्याची बाई इम्पॉर्टंट होती, फक्त बाई, मुलं लेकरं काही नव्हती. फक्त 10-5 रुपये द्यायचा म्हणून द्यायचा, नाहीतर देत नव्हता, कारण की लोकांनी नावं नको ठेवायला म्हणून. पण तेवढ्यात मॅनेज काही होत नव्हतं. त्यांचं शिक्षण होतं, त्यांचं खाणंपिणं होतं, त्यांचा दवाखाना होता. तर मी इतकं माझी मैत्रीण संगीता ती मला हेल्प करायची. मला ती तुला कुठं पैसे कमी पडले तर मी देते म्हणायचे असं. तिने खूप माझ्यासाठी केले. आणि माझ्या भाच्याने एक मला सपोर्ट केला माझ्या मुलीसाठी, माझ्या मुलीला वाचवण्यासाठी खूप मदत केली. मी 4 वर्षे मी दवाखान्यामध्ये गेले माझे.
तर मी तिचं दवाखाना करून परत मी कामाला जायची. तर नवऱ्याने माझ्यासोबत इतके आत्ती केले ना फ्रेंड, खूप आत्ती केले. मी खोटं नाही सांगत, मी खरं बोलते या खरंच. तर मी आता नवऱ्यासोबत नाही राहू शकत. आणि आता जी बाई आहे ती, आणि त्यांनी असं, आणि मी असं का दिवस काढले, कायसाठी काढले? कारण की माझ्या बाप्पा 5 मुली 2 भाऊ, त्यांची परिस्थिती नाजूक होती, मी त्यांच्याकडे जाऊन जमत नव्हती. आणि नंतर इथं इथं राहून मी म्हटलं आईबापाकडे जायचं नाही, जिथं मेलं जिथं दिली जिथं मेली, म्हणजे माझ्या आईच्या घरी अशीही आहे. तर मग मी तिथंच दिवस काढले. आणि ह्याच्याकडं सोडचिठ्ठी घ्यायसाठी आहे का ह्याच्याकडं काहीच नव्हतं, स्वतःचं घर नाही अजूनपर्यंत. हां, तर हे काय करणार, मी झोपडपट्टीमध्ये 2 पत्रे हे करून उभा दुसऱ्याच्या सहाऱ्याने मी इथं मी 2 पत्रे घेऊन स्वतःच्या घरात तरी राहते. हां, 2 पत्रे झोपडपट्टीमध्ये टाकून तेवढं तरी राहते, नाहीतर काय काही नव्हतं या पैशाने. कायला सोडचिठ्ठी द्यायची, कायसाठी सोडचिठ्ठी द्यायची? हां, त्यामुळं मला काही नको ह्या माणसाचं. मला इतका त्रास देतोय हा माणूस, इतका त्रास देतोय ना फ्रेंड, तुम्हाला काय सांगू की दारू पिऊन आलं की जेवायला बसलं की माझं घर आहे, माझ्या घरात मी हागन मुतन, इथंच माझ्यासमोर मुततोय. माझी लेकरं जेवत असेल त्यांच्यासमोर, माझ्यासमोर मी जेवत होते तर माझ्यासमोर मुतला तो. मी लोकांना बाहेर बोलवून घेऊन आलं तर तोपर्यंत येऊन पुसलं. पिणाऱ्या माणसाला एवढं कसं कळालं की मी तिथं घरात मुतलोय, ती जेवत होती तर मी मुतलो तिच्यासमोर. तर मग मी लोकांना बोलवून आणूस तर त्यांनी लगेच पुसून पण काढलं. इतका नीच माणूस आहे तो की माझं. आणि काय बोललं ना, मी ह्या घरातून जाणार नाही. का जात नाही, कायसाठी जात नाही, लगेच काय टिकाव फावडं घेऊन येतो या घर खोदायला. असा त्रास देतो दारू पिऊन मला. आणि ती ज्यासोबत ती बाई आहे ना, ती बाई फुगून, ती बाई असो किंवा हे असो, मला काय घेणं देणं नाही आहे, पण मी तुम्हाला आडवं येते का नाही येत, मग तुम्ही कशाला मला, मी राहते ना माझ्या लेकरांपाशी, तो कशाला सांगून शिकून तुम्हाला माराय हाणायला लावते किंवा घराच्या बाहेर काढला होती. भर दिवाळीच्या दिवशीच फ्रेंड मला त्याच्या ठेवलेल्या बाईची मला माफी मागायला लावली, मला घराच्या बाहेर काढलं, माझ्या पोरीला मला पोराला मारलं, मला मला सहन कधी नीटनीटका खाऊ दिला नाही त्यांनी, कधी खाऊ दिला नाही आहे मला. नेहमी मला हानमार नेहमी करायचा आणि आता पण करतोय आणि मला घराच्या बाहेर काढतोय. भर दिवाळीच्या दिवशी मला तिची माफी मागायला लावली. का तर मी इथून पुढे तुला काय म्हणणार नाही, बोलणार नाही म्हणून. तर मी तिची माफी मागितली आणि तिला सांगितलं की ही माझी बायको नाही, हिच्या संगती मी लग्न लावलं नाही आहे असं तिला सांगितलं. तिने 4 लोकात मला अशी बोलली की तुझं माझं, तू त्याच्या मागं लागून आली, तुझं त्याचं लग्न नाही झालेलं, असं खोटं नाटं सांगून तिच्यासोबत लपडं केलं. खोटं नाटं नाही, ती पण इथंच राहते, ती काय लांब नाही, तिला माहिती आहे सगळ्या गोष्टी, असं पण नाही. तर तिची माफी मागायला लावली आणि सासू-सासऱ्याला म्हणला, त्याची बाई ठेवलेली बोलत नव्हती, तिची आणि माझी भांडणं झाली. तर म्हणला आईबापाकडे गेला डांगे चौकात आणि ती काय म्हणला की आईबापाला म्हणला की ते माझी तर ठेवलेली बाई ती तर नाही बोलली, तर मी हिला मारून टाकीन, नाही तर मी तरी स्वतः मी मरण. तर त्यांच्या वडिलांनी मला फोन करून शिव्या दिल्या, तुझं काय जातंय म्हणला, माझं पोरगं बाहेर काय करतंय ना करू दे, तुला काय घेणं देणं आहे.
तर त्यांनी मला एवढ्या शिव्या घातल्या, एवढ्या शिव्या घातल्या भरपूर आणि मी रडत होती. तर म्हटलं अजिबात माझ्या लेकाला काय बोलायचं ना, माझ्या लेका जीवाला तर काय झालं ना तू जिम्मेदारी आहे म्हटला, तुझी तुझी लेकरं घेऊन तू तू राहा म्हणला, माझ्या पोराच्या आडवं यायचं नाही आहे तो. तर मला अशा शिव्या दिल्या ह्या पद्धतीने. त्याच्या घरच्यांचा, त्याच्या सगळ्या फॅमिलीचा त्याला सपोर्ट आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. हां, आणि त्या बाईला मी एवढं हाता पाया पडून सांगितलं, सोड बाई, सोड बाई, सोड बाई, नाही सुट्टी ती, नाही तर नाहीच. कारण की तिला खायला प्यायला चांगलं भेटते, सगळं काय होतंय. आणि फ्रेंड तिची माफी मागा लावली, मायासमोर हाकतो मुततो, मला घराच्या बाहेर काढतो, मला ह्याच्यापाशी राहायचं नाही. आता माझी मुलं मोठी मोठी झाल्यात आणि माझं राहिलं आहे काय आता? माझी मुलं एवढी मोठी मोठी झाल्यात, नको मला आता हा बिलकुल नको. फक्त आता माझ्या मुलांचं शिक्षण, त्यांचं लग्न आणि त्यांना पुढं कसं न्यायचं, फक्त एवढंच फक्त आहे. आणि उद्या माझ्या जीवाला कमी जास्त काय झालं तर माझा नवरा आणि त्याची ठेवलेली बाई ही जिम्मेदारी असणार आहे बघा. मला खूप त्रास देतो तो, खूप त्रास देतो. आणि त्याच्या एकच बाई नाही आहे, त्याच्या आत्तापर्यंत माझं लग्नाला 22 वर्ष चालू आहे, तर कमीत कमी 20 ते 25 30 बाया तर मी अशा आरामशीर सोडवल्या. मला असं वाटायचं आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, सुधरेल, त्याला कळेल आपण ह्याच्या लेकरासाठी ह्याच्यासाठी काय केले. हां, पण त्याला कधीच कळालं नाही. ह्याने कर्ज पाणी करायचं, बायांवर उडवायचं आणि मी त्याला कर्ज पाणी काढून द्यायचं. त्यांनी नाही फेडलं ना बचत गटचं ती, तर मग मी फेडायचं. ह्याचं 2-2 3-3 लाख रुपये बचत गटाचं फेडलेले आहेत. एकदम नाही फेडलेलं, माझ्या अवकात नाही तेवढी. बचत गटाचं किती 1000 रुपये, 700 रुपये हप्ता, 2000 हप्ता असा असायचा. तर मग मी ती फेडायची, कारण की माझ्या नावावर होतं ना. तर मग ती सर मलाच बोलायचे ना, ओ बाई तुम्ही हप्ता काढला तुम्हीच भरा. तर मी ह्याला असं वाटायचं की मी ह्याला हप्ता काढून दिला, ह्याचं कर्ज पाणी मिटवलं, ह्याला काहीतरी वाटेल माझं की हिने माझ्या संगती एवढं सपोर्ट, मला सपोर्ट दिला आहे, मी कर्ज पाणी काढलं तर त्या बाईसाठी मी एवढं पैसे पाणी उडवतो आणि हे माझं कर्ज पाणी करून मी कर्ज पाणी करून ही फेडते. असं वाटायचं की ह्याला कधी ना कधी ज्ञान येईल, अक्कल येईल, पण ह्याला कधीच अक्कल नाही आली, कधीच नाही. आणि अजून पण मला ना इतका त्रास देतो ना दारू पिऊन, खूप त्रास देतोय फ्रेंड, लय म्हणजे लय. आणि मला कामाला जायला खूप उशीर होतोय फ्रेंड. माझ्याकडून काही चुकत असेल ना तर खरंच मला माफ करा. ह्या माणसासोबत मी कशी राहू आणि हा मला इतका त्रास देतो या. एखाद्याच्या लेकराला इतका त्रास नाही द्यावा. आणि तुम्ही त्याला बघचाल ना, दारू पितो, गुटखा खातो, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या अंगामध्ये सगळ्या. त्याला पाय पाय एवढंच फक्त म्हणलं की माझ्यासोबत फक्त राहा, बायांचा नाद सोड, मी तुला बसून खायला घालते. नाही, कारण की पुण्यामध्ये राहायचं म्हणलं ना एका लेडीजला नवऱ्याची लय गरज असते या. फक्त नावाला तरी नवरा पाहिजे. पण नाही, त्यांनी माझं ते पण त्यांनी हे केलं नाही, त्याला काही वाटलं नाही. आणि एवढी घाण परिस्थिती ना त्याने हे केलेली आहे ना माझ्यासोबत, लय म्हणजे लय. मी आता पुढचा भाग मी नंतर सांगेन, मला वेळ होतोय फ्रेंड. चला बाय.